उन्हामध्ये छत्री घेऊन फिरतात, दाढी बिडी बनाय एकदम. अरे पण भाई गरमी किती आहे यार.
मी ठेवलं तिथे. गरमी किती मग.
नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या पहिल्या व्लॉगमध्ये. तर सकाळी उठलो तर म्हणलं उठून थोडी कॉफी वगैरे पिऊया. सो फ्रेश होऊन कॉफी प्यायला आलो, थोडी कॉफी गरम केली. आपल्या कप तर नाही आहे आपल्याकडे, कॉफी मग तर नाही आहे, सो वाटीमध्ये घेतली आणि म्हणलं पिऊया. सो कॉफी पिता पिता विचार चालू होते, काही ना काहीतरी कामं बाकी आहेत, खूप काय आपल्याला करायचं आहे. तर या सगळ्या विचारातच म्हणलं बोर होण्यापेक्षा थोडी TV बघूया. सो आपण बसलो TV बघायला. तो TV बघता बघता आपल्याला आला अंड्याचा कॉल. आता अंड्याचा कॉल आला, म्हणलं काही ना काहीतरी काम असेलच. विचारलं तर म्हणतो चल वेस्टला जायचं आहे. सो आम्ही दोघं गेलो कळवा वेस्टला. तुम्ही बघू शकता पुढे आपल्या ब्लॉगमध्ये काय काय मस्ती झाली.
ईस्टवरून वेस्ट साईडला येतो आणि एवढं ऊन पडलंय समोर, फटे ऊन. अंड्या इथे आम्ही पावसात छत्री नाही आणत आणि इथे हे लोक उन्हामध्ये छत्री घेऊन फिरतात. अंड्याचं असं म्हणणं आहे की आता आम्ही रुमाल आणला पाहिजे होता, पण इथं आता आम्हाला काय करायला आलो हे माहित नाही आणि ह्यातला रुमाल पाहिजे आता.
आम्ही जरा
वाटतंय आमची फाटले उन्हाने. आणि इकडे कपल चाळे चालू आहेत बघा.
फाटून फाटली आता.
हे कपल चाळे बघून आमचे अजून जळते. ऑगस्टचा महिना चालू आहे गाईस, आणि ऑगस्टच्या महिन्यात हे ऊन चालू आहे.
आमचे सबस्क्रायबर एवढे पण उल्लू नाहीत की तू त्यांना ऑगस्ट महिना पण सांगतोय, तारीख सांगतोय.
हा पण पावसाळ्याचा महिना चालू आहे भावा, आणि हे ऊन म्हणजे एप्रिल मार्चची गरज नाही आपल्याला काळा करायची, आपल्याला ऑगस्ट आणि सप्टेंबर काळा करणार आहे.
म्हणजे ना बघा किती काळा झालाय. आधीच गोरा किती होता काय माहित नाही मला.
अबे साले, तभी मेरा माफ करना गुस्से में।
आता आलो आपण ATM मध्ये आलोय पैसे काढायला, मस्त AC मध्ये बरं वाटतंय आता. बावड्याचं झालंय नाही अजून टाकतोय. अंडे
A few minutes later.
5 मिनिटं थांबूया का? जाम गरम होतं.
हा
5 मिनिटं थांबूया, जाम गरम होतं भाई.
सांगतो घरी बसव एक तुझ्या ATM मध्ये.
<laughs> पैसे दे ना
हा त्यांचे ते घेते ना तुझ्याकडे.
तुझ्या आता तुझ्या.
तर गाईज, आपण फिरता फिरता पोचलो एका गणपती शॉपजवळ. तिथे एक नजर टाकल्यावरती बघितलं की खूप सुंदर अशी चहा कॉफी पितानाची गणपती बाप्पांची मूर्ती होती. खूप भारी वाटलं ती मूर्ती बघून.
गाईज आता आपण आलोय राखी शॉपिंगला, आलोय राखी शॉपिंगला.
कौन है ये लोग?
कहां से आते हैं ये?
अंड्याला घ्यायच्या तर राख्या.
मला नाही घ्यायचे, गावी द्यायचे, गावी द्यायचे सर.
ओके ठीक आहे, गावी पाठवायच्या त्याला. सो आम्ही घेतल्यात आता 4 राख्या. कितीचा होता अंड्याचा?
20ला एक, 50ला एक.
व्हिडिओसाठी किती खोटं बोलणार रे? 20च्या घेतो 50 सांगतो. शे भाई, एवढं खोटं नाही बोलायचं.
आदेश आहे ना म्हणून.
And I've decided that I want to die.
चालेल. किती रे लाचार, किती लाचार व्हायचं नक्की.
म्हणजे 200 रुपये भेटतात याच्यात. आहे का 100चे डॉट 200 रुपये घेतात.
हा ते घेऊन दुकानात ना 200 रुपये. खरंच अजून पण समजले नाही. आम्ही पूर्ण कळवा फिरलो. ही बाई आणि ही बाई भर उन्हात रेनकोट घालून उभ्या आहेत. मला समजत नाही का रेनकोट घातला यांना.
ह्याची का जळते काय माहिती नाही मला. त्या लोकांनी त्यांनी ठेवलं कुठे?
अरे पण भाई गरमी किती आहे यार.
गरमी किती, मग जा काढजा कपडे त्यांचे जाऊन.
ए भाई अश्लील बोलू नको यार आपल्या चॅनलवरती असं काही.
तू घाल.
अंडे आपण सुपर कार उचलायची ना.
ऐचा गो.
पार्क कुठे करणार? इथे वाहनतळाला आहे ना, कळवा वाहनतळ.
मागं बघ.
बघा इथे आपली पार्किंग असते कळव्याची.
हा इथं पण पार करतो, डायरेक्ट पटरे पार करणार मी. अशी मजा अशी.
आपलं वाहनतळ, आपली सुपर कार इथे पार्क होणार. बघा लक्षात घ्या, हा प्लेस लक्षात ठेवा.
ओके.
आपल्या कळव्या ईस्ट साईडला हा जो रोड आहे आपला स्टेशन रोड, हे जे आपल्याला दिसतंय ही ऑफिशियल कचरा कुंडी नाही आहे, हे लोकांनी बनवलेली कचरा कुंडी आहे. तर कधी हे बंद होतंय I don't know, but खूप घाण दिसतंय आपल्या रोड साईडला. इकडे समोरच रिक्षा स्टँड आहे, हे शेड बनवलंय आणि त्याच्या बाजूला ही एवढी अशी मोठी कचरा कुंडी, घाण वाटते खूप. बट ठीक आहे. मित्राच्या दुकानाचं रिनोव्हेशन झालंय, बघू शकता तुम्ही. खूप सुंदर दिसतंय आमच्या मित्राचं दुकान. तर बघूया कधी तो आपलं दुकान उघडतोय. कैसा चालू है दुकान का काम?
एकदम बीबी बना रहे हैं।
<laughs> दाढ़ी बीड़ी बनाया एकदम.
दुकान का पूरा लेना आप,
ओ भाई,
सतीश भाई ने अभी दुकान बनाया देखो.
आईफोन का फायदा उठाना। तो दुकान का दिखा, मेरे को दिखा रहा है।
और सतीश भाई ने अपना दुकान बनाया देखो. अभी उसका रिनोवेशन हुआ है, अभी जस्ट चालू है.
भाई माल ही नहीं है, माल ही नहीं है अभी तो ब्लॉग में।
हाँ माल तो है नहीं, बट दुकान दिखाना पड़ेगा ब्रो.
पहला हमको पहला खाली माल दिखा रहे हैं,
अरे कहना क्या चाहते हो?
अभी रिनोवेशन चालू है, कलर चालू है, कलर का काम देखो.
सुनो, अभी ना पतला
कल तक हो जाएगा, कल आपको सामान दिख जाएगा सब.
हाँ उद्यापर्यंत आपलं हे दुकान चालू दिसेल तुम्हाला. आत्ता जरा कलर वगैरे चालू आहे, उद्यापर्यंत सगळा माल आणेल तो.
बोर्ड पण मारीमध्ये दिसेल तुम्हाला लिहिलेलं. काय लिहिलेलं? मोबाईल शॉप फक्त. पुढं पुढं काय? हा काय टुडे स्टोअर का?
आता आपलं ईस्ट मार्केट लागतंय, सध्या अजून काही लागले नाही. ओ सॉरी, अलग सीन. तर आता मार्केट आपलं लागतंय.
तर मित्रांनो, खूप सारी मस्ती आपण केली आहे, यापुढे खूप सारी मस्ती आपण करणार आहोत. पण आजपुरता हा व्लॉग इतकाच बस झाला, कारण यापुढे आम्हाला काही शूट करताही आलं नाही आहे आणि मे बी थोड्या वेळाने करू शकणार पण नाही आहोत. सो आम्ही तर चाललो आहे. अंड्याला थोडं मम्मीने काम लावलं आहे, तो कडधान्य घेतोय, त्याला घेऊ द्या.
तर मित्रांनो, तुम्हाला आपला पहिला व्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि तो कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि अशाच खूप साऱ्या मजेशीर गमतीशीर कंटेंटसाठी आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.